हातभट्टी, सिंधी, डुप्लिकेट दारूचा उच्छाद, उत्पादन शुल्क विभाग पूर्णतः निष्क्रिय असल्याचा संतप्त आरोप. तेरी भी चुप मेरी भी चुप आणि त्यातून फोफावलेली दारू माफियांची सत्ता पंढरपूर तालुक्यात अवैध दारू व्यवसायाचे खुलेआम केंद्र बनले आहे. हातभट्टी, सिंधी आणि डुप्लिकेट दारूचा पूर गावोगावी वाहत असताना ज्यांच्यावर कायद्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आहे, तो उत्पादन शुल्क विभाग मात्र गाढ झोपेत असल्याचा गंभीर आरोप नागरिक करत आहेत. विशेष म्हणजे पंढरपूरमध्ये तीन तालुक्यांचे उत्पादन शुल्क अधिकारी कुंभारसाहेब यांची भूमिका आता संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैध दारू व्यवसाय सुरू असताना पंढरपूर तालुक्यातील काहीच माहिती नाही हे शक्य आहे का, असा थेट आणि जहरी सवाल तालुक्यातील नागरिक उपस्थित करत आहेत. दारूचे अड्डे उघडपणे सुरू, वाहतूक बिनधास्त, विक्री दिवसाढवळ्या, तरीही उत्पादन शुल्क विभागाकडून ना छापा, ना कारवाई, ना दहशत. मग प्रश्न उभा राहतो, कुंभारसाहेब नेमके कोणासाठी काम करत आहेत? शासनासाठी की दारू माफियांसाठी? नागरिकांच्या आरोपानुसार उत्पादन शुल्क विभागाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे दारू विक्रेते अधिक बिनधास्त झाले आहेत. पोलिसांकडे बोट दाखवा, पोलीस उत्पादन शुल्काकडे आणि अख्खी नियंत्रण यंत्रणा जबाबदारी झटकून मोकळी, अशी चीड नागरिकांमध्ये आहे. या अवैध दारूने गावातील तरुणाई उद्ध्वस्त होत असून अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. महिलांचे संसार मोडत असताना उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी पंढरपूर तालुक्यात येऊन दिखाऊपणा करून निघून जातात. ही बाब धक्कादायक असल्याचं नागरिक सांगत आहेत. संतप्त नागरिकांचा थेट हल्लाबोल, कुंभार साहेबांना पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला चाललंय काही दिसत नाही का? पंढरपूर तालुक्यातील नागरिक उत्पादन शुल्क विभागावर थेट शब्दात टीका करत आहेत. अवैध दारूचा एवढा मोठा धंदा सुरू असताना कुंभार साहेब काय करत आहेत? त्यांना पंढरपूर तालुका नकाशावर दिसत नाही का? की दारू माफियांना अभय देण्याची ही अधिकृत जबाबदारी आहे, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. जर तात्काळ कारवाईच झाली नाही तर आम्ही कुंभार साहेबांसह संपूर्ण उत्पादन शुल्क विभागाविरोधात आंदोलन उभं करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते शरद पाटील यांनी दिला आहे. जनतेचे थेट प्रश्न अस्वस्थ करणारे. कुंभार साहेबांनी आजवर पंढरपूर तालुक्यात किती छापे टाकले? अवैध दारू अड्ड्यांची माहिती असूनही कारवाई का नाही? उत्पादन शुल्क विभाग माफियांना अभय देत आहे का? नागरिकांची ठाम मागणी, कुंभार साहेबांच्या कार्यकाळाची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीनं चौकशी करावी. पंढरपूर तालुक्यातील सर्व अवैध दारू अड्ड्यांवर संयुक्त धडक कारवाई व्हावी. दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते करत आहेत.